गाती मी आळसात इटू चांदीच्या पहिल्यापासून म्हणू का? पहिली माझी ओवी ओवी गाती मी आळसात, गाती मी आळसात इटू चांदीच्या कळसात, चांदीच्या कळसात इटू चांदीच्या कळसात. दुसरं म्हणू का? पंढरीला जाया संग सोबत नाही कुणी, सोबत नाही कुणी, मोर विठ्ठल माग जनी, विठ्ठल माग जनी, मोर विठ्ठल माग जनी. पंढरीला जाया मला कशाला सोबईत, कशाला सोबईत, जाती कळसाला बगईत. इटू माझ्या त्या सावळ्याच्या जाती कळसाला बगईत, कळसाला बगईत, जाती कळसाला बगईत. आंगुबिळीला जाती घाट चढती गरदीचा, चढती गरदीचा, घाट चढती गरदीचा, चढती गरदीचा, घाट चढती गरदीचा, चढती गरदीचा, माझ्या सावळ्या विठ्ठलाचा सांगावा जलदीचा, त्याचा सांगावा जलदीचा, सांगावा जलदीचा, त्याचा सांगावा जलदीचा. दर्शबिनाला जाती, दर्शबिनाला जाती, उभा राहती मी एका कोणी, राहती मी एका कोणी, उभी राहती मी एका कोणी, राहती मी एका कोणी, सावळ्या पांडुरंगा, नेत्र उघड देवा दोन्ही, नेत्र उघड देवा दोन्ही, उघड देवा दोन्ही, नेत्र उघड देवा दोन्ही. दर्शमिनाला जाती बडवी धर तू दंडाईला, धर तू दंडाईला, बडवी धर तू दंडाईला. सावळ्या विठ्ठलाच्या पेडा लावती तोंडाईला, लावती तोंडाईला, पेडा लावती तोंडाईला. पंढरी शहरामध्ये कोण सोन्याच्या जोडव्याची, सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, सोन्याच्या जोडव्याची, राणी विठ्ठल बडव्याची, विठ्ठल बडव्याची, राणी विठ्ठल बडव्याची.
दर्शविनाला जाती बडवी धरतू दंडाईला, धरतू दंडाईला, पेडा लावती तोंडाईला, लावती तोंडाईला, पेडा लावती तोंडाईला. पंढरीचा बुका माझ्या चोळीला कुटईला, चोळीला कुटईला, माझ्या चोळीला कुटईला, माझ्या चोळीला कुटईला न विठ्ठल माझा सखा, भुज लावून भेटईला, भुज लावून भेटईला, लावून भेटईला, भुज लावून भेटईला. बिरीला जाया पंढरी जा.